लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपले उमेदवार आदरणीय शिवाजीराव आढळरावदादा पाटील, तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, शरददादा सोनवणे, आशाताई, आमचे रवी शेठ काळे, RPIचे सर्व कार्यकर्ते पांडुरंगजी पवार, संतोष राणा, सर्व मान्यवर पत्रकार बंधू भगिनींनो आणि माझ्या माता भगिनींनो, ही निवडणूक नगरपालिकेची नाही, जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही, ग्रामपंचायतीची नाही. ही निवडणूक देशाची आहे आणि देशाची भवितव्याची आहे, विकासाची आहे. आणि मग देशाची सूत्र कोणाच्या हातात द्यायची हा निर्णय आपल्याला तुम्हाला आम्हाला घ्यायचा आहे. आणि जुन्नर शहरवासियांच्या दृष्टीने सांगायचं म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब. आपण त्या देशात विचार केला तर नरेंद्र मोदी साहेब सोडल्यानंतर एक देशाचं खंबीरपणे नेतृत्व करू शकेल असा नेता आपल्याला दिसणार नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावर केवळ मोदी साहेबांमुळं आज या भारताला चांगलं महत्व प्राप्त झालेलं आहे. 500 वर्ष बंदिवासात असलेला राम, या रामाचं मंदिर आदरणीय मोदी साहेबांमुळे झालेलं आहे. हे नाकारून चालणार नाही. 500 वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला 150 वर्ष झाली, 75 स्वतंत्र झाले आणि ते पारतंत्र्यात 150 वर्ष होता. केवळ मोदी साहेबांमुळेच. ही देशाचा विचार आहे. ही आढळराव दादा आणि समोरच्या उमेदवाराची निवडणूकच नाही. आणि मग आपला उमेदवार कसा आहे? गेले 15 ते 20 वर्ष जनतेमध्ये असणारा, त्यांना शोधायला जायला लागणार नाही कुणाला. तुम्ही घोडेगावला गेले, आपल्या लांडेवाडीला, की खासदारकीचं संसदीय अधिवेशन असलं तरी दादा आपल्या लोकांना भेटण्यासाठी शनिवार रविवार तिथे उपलब्ध असतात. खासदार नसताना देखील आता ह्या 1.5 वर्षाच्या काळात महायुतीचं सरकार आल्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून 1500 1550 कोटी रुपयाचा निधी माझ्या शिरूर तालुक्यासाठी आणला. असे आढळराव दादा. मला बाकीच्यांचं काय बोलायचं नाही, आम्ही त्यांच्यासाठी सगळं होतं पाहिलं. आणि या जुन्नर शहरासाठी अतुल शेठ बेनके आमदार असताना आणि आदरणीय अजितदादा पवार अर्थमंत्री आहेत, 14 कोटी रुपये या जुन्नरच्या शहर पाणी पुरवठ्यासाठी आदरणीय अजितदादांनी दिले. 14 कोटी रुपये कोटी. काळजी करायचं कारण नाही. आदरणीय अजितदादा अर्थमंत्री आहेत, एकनाथजी शिंदे आहेत, 21 कोटी सांगितलं आता मला परदेशीने सांगितलं, 21 कोटी रुपये. आणि शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर खऱ्या अर्थानं केलं. तुम्ही अर्थसंकल्प पाहिला असेल, 100 कोटी रुपये अर्थसंकल्पात शिवसृष्टीसाठी आदरणीय अजितदादा पवारांनी दिलेले आहेत. आदरणीय आढळराव दादा पाटलांच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 400 कोटी रुपये संभाजी स्थळाला वडू बुद्रुकसाठी दिलेले आहेत. विकास विकास पाहिजे आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा. आणि कोण करणार आहे देशाचा विकास? मी ठीक आहे, मी कबूल करतो की आता काही त्यांना त्यांना कांदा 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 कांदा. मी पण काय मार्केटमध्ये सभापती आहे, निश्चित आहे. अतुल शेठ असतील, आम्ही असतील, आढळराव दादा असतील, मी अजयांच्या कानावर घातलं की दादा निर्यातबंदी उठली पाहिजे ना, आता कांदा निर्यातबंदी उठली.
ज्यावेळी 40 रुपये बाजार होता, जेव्हा गिरड्यामध्ये कांदा फेकून दिला तेव्हा कुठे गेले होते? हा एक देशापुढचा हा एक विषय झाला, पश्चिम महाराष्ट्रातला झाला. निश्चित आहे, मी शेतकऱ्यांबरोबर आहे, आम्ही सर्वजण आहोत. आणि आता कांद्याचे बाजार वाढलेले आहेत, ते निश्चित त्याप्रमाणे आपले खासदार जे आहेत सत्ताधारी पक्षात गेल्यानंतर 200 रुपये कांदा झाला ना, 200 झाला नाही, निश्चित होईल, पण आम्ही त्याच्याबरोबर आहोत. परंतु दुसरा विषय देशाची निवडणूक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये औद्योगिकरण आलं, संरक्षण आलं, शिक्षण आलं, आरोग्य आलं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर माझ्या देशाची सुरक्षितता आणि संरक्षितता आली. 40,000 कोटी रुपयाचं मला वाटतं मोदी साहेबांनी आता तेजस विमानाची ऑर्डर दिली, पाणबुडे आल्या शिक्षणाच्या बाबतीत, रेशन माझ्या गरिबांना फुकट आणि सगळ्या प्रकारे माझ्या देशाचा विकास कसा होईल या दृष्टीने ते प्रयत्न करतायत. आणि मला सत्तेतला खासदार जर असला, आदरणीय आढळराव दादा जर आपल्या तुमच्या आशीर्वादानं निश्चित जाणार आहेत, मला खात्री आहे. सगळं वातावरण आहे, त्या देशाचे पंतप्रधान कोणा भविष्यवेत्याची जरूर नाही, आदरणीय मोदी साहेबाच्या देशाचे पंतप्रधान होणार आणि त्यांच्या जोडीला आपल्याला आढळराव दादा गेले तर तुमचा 24,000 कोटीचे जे काय पुन्हा नाशिक रेल्वे असेल सगळं ते होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला आपल्या शिरूर तालुक्याच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी, माझ्या जुन्नर शहराच्या, जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार म्हणून शिवाजीदादांच्या मागे खंबीरपणे उभे राहा अशी मी नम्रपणे विनंती करतो शहरवासियांना आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेला. आणि निश्चित तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, जुन्नर या मतदारसंघाचा विकास पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. धन्यवाद.